मातृभाषेच्या लढ्यासाठी आहेत तुम्हाला माझ्यासोबत बसलेले दीपक पवार आणि सगळे सहकारी बघितल्यानंतर लक्षात आलं असेल की कारण नसताना हिंदीची सक्ती हा विषय जो काय एक महाराष्ट्रद्रोही सरकारकडनं लादला जातोय त्याला विरोध करण्यासाठी सर्व मराठी माणसं पक्षीय भेदाभेद विसरून एकत्र यावीत म्हणून ही सगळी मराठी प्रेमी एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांना आवाहन करतायत साहजिकच आहे शिवसेनेचा जन्मच मूळामध्ये भूमिपुत्रांवर म्हणजे अर्थातच महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांवरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी म्हणून झाला आता सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की शिवसेना यांना का संपवायची आहे कारण यांना महाराष्ट्रावरती यांची हुकुमशाही लादायची आहे खरं तसं पाहिलं तर आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही आहे कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही पण द्वेष करत नाही याचा अर्थ आम्ही कोणाची भाषा किंवा कोणतीही भाषा उगाच सक्तीने आमच्यावरती लादून घेणार नाही पहिल्या प्रथम मी दीपकजींना सांगेन की तुम्ही आंदोलन जे काही करायचं ठरवलेलं आहे ज्याच्यामध्ये शिवसेना पूर्ण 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 त्यांच्या सोबत आहे मराठी भाषिक मराठी भाषेचे पुत्र म्हणून शिवसेना तर त्यामध्ये सहभागी होणारच आहे मी त्यांचं बोलून झाल्यावर आणखी बोलेनच पण आधी तुम्ही आपण काय करणार आहोत ते सांगा नमस्कार आणि सगळ्यांचे चे, आभार मानतो मी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आम्ही शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे जे सगळे पदाधिकारी आम्ही सगळे साहेबांनाच भेटायला आलो तो काल आमची भेटीची वेळ ठरली या भेटीच्या दरम्यान संजय राऊत साहेब विनायक राऊत साहेब अभ्यंत साहेब सगळी मंडळी हजर होती आ, या भेटीच्या दरम्यान आम्ही गेल्या दोन अडीच महिन्यांमध्ये ज्या प्रकारचं आंदोलन महाराष्ट्रभरामध्ये नागरी समाजातल्या चळवळींनी उभं केलंय त्याच्याबद्दलचा तपशील आम्ही उद्धवजींना सांगितलं त्यावेळेचा त्यांचा पहिला प्रश्न असा होता की हिंदीला किंवा तिसऱ्या भाषेच्या सक्तीला आपला विरोध आहे हे आता सर्वदूर लोकांच्या पर्यंत गेलेलं आहे यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि कार्यक्रम काय असणार आहे हे तुम्ही लोकांशी बोला किंवा आमच्याशी अगोदर बोला आणि या प्रकारच्या कार्यक्रमाबद्दल बोलून नंतर कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या भाषेची सक्ती जिला सरकार सोपं करण्याच्या दृष्टीने हिंदीची सक्ती असं म्हणत आहे ती पूर्ण घालवण्याच्या दृष्टीने शिवसेना पक्ष पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभा राहील अशा प्रकारचं शब्द उद्धवजींनी दिला आहे